नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत एकटा मुलगा हवाय ही कथा. आम्हाला एकटा मुलगा हवाय. आमची मुलगी सासू सासऱ्यांसोबत राहणार नाही. मेघनाच्या वडिलांनी स्पष्ट सांगितलं. तसा मध्यस्थीला राग आला. तो रागारागाने बोलला, एकटा मुलगा हवाय तर एखाद्या अनाथ मुलाशी लग्न करायला सांगा तुमच्या मुलीला. हरकत नाही. तसा मुलगा चांगला असेल तर मी लगेच लग्न लावून देईल. हे ऐकून मध्यस्थी रागारागाने उठला आणि निघून गेला. मेघना लग्नाच्या वयाची झाली तेव्हा तिच्यासाठी स्थळ बघणं सुरू झालेलं. वडिलांचा आणि तिचा ठाम निर्णय होता की मुलगा एकटा राहणारा असेल तर माझी मुलगी लग्न करेल. असंच एक स्थळ आलेलं. मुलगा दुसऱ्या शहरात कामाला. आमंत्रण दिलं गेलं. ते मेघनाला पाहायला आले. गप्पा वगैरे होत होत्या. त्यांना चहा नाश्ता समोर ठेवला. आईने चहाचा कप उचलला. मुलाने आईकडे पाहिलं. आईने संमती दिली तेव्हा मुलाने कप घेतला. पोहे घेतानाही तेच. सर्व गोष्टींसाठी तो आईकडे बघत असे. शेवटी मुलाच्या आईने सांगितलं, लग्न झाले की हा घरी येणार कायमचा आणि तिथेच जॉब बघणार. आता माझ्याकडून काही होत नाही. लग्न झालं की आमच्यासाठी दोघे राहतील आमच्याकडे. वडिलांना कळून चुकलं की याच्या आईवडिलांना मुलासाठी नाही तर स्वतःसाठी एक सेवेकरी हवी आहे. वडील तिथेच म्हणाले, माफ करा, या तुम्ही. ते रागारागाने निघून गेले. मुलाला मेघना खूप आवडली होती, पण आईसमोर चकार शब्द निघाला नाही. त्याला काही विचारलं की तो आईकडे बघून उत्तर देई. वडील तिथेच काय समजायचं ते समजले. ज्या मध्यस्थीने हे स्थळ आणलेलं तो पुन्हा आला आणि म्हणाला, चूक झाली जी तुम्हाला स्थळं आणली, यापुढे नाही आणणार. आणि काय अडचण आहे हो तुम्हाला एकत्र कुटुंबाची? आपली संस्कृती हे शिकवते का आपल्याला? उलट एकत्र कुटुंबात सर्वजण गुण्यागोविंदाने नांदतात, एकमेकांना मदत होते, सुनेला प्रेम मिळतं आणि तुमचं आपलं भलतंच. संस्कृती? संस्कृतीचं एवढंच म्हणत असाल तर पूर्वी मुलाचं लग्न झालं की आई वडील यात्रेला निघून जात, संसाराच्या व्यापातून मुक्त होत. आई वडील जपताय का ही संस्कृती? उलट मुलांचे लग्न झाले की त्यांच्या संसारात अजूनच रस निर्माण होतो त्यांना. तुमच्या अशा विचारांमुळे आजकाल समाज अधोगतीकडे चाललाय.
समाजाचं माहीत नाही, पण माझ्या मोठ्या मुलीच्या वाटेवर माझ्या लहान मुलीला जाऊ देणार नाही. असं म्हणत त्यांनी भिंतीवर हार लटकवलेल्या फोटोकडे बोट दाखवलं. मध्यस्थी उठून उभा राहिला. घाबरला. ही माझी मोठी लेक आता या जगात नाही. वडील डोळे पुसत म्हणाले, माफ करा, पण हे कसं झालं? एकत्र कुटुंबाचं स्थळ आलेलं. घरात सासू सासरे, ननंद, दीर आणि हिचा नवरा सर्वजण एकत्र राहत. आम्हाला मुलगा आवडला होता. मुलीला मात्र खंत होती की एवढ्या सगळ्यात आपलं कसं होणार. तेव्हा आम्ही तिला याच संस्कृतीच्या एकत्र कुटुंबाने गुण्यागोविंदाने राहण्याच्या गोष्टी शिकवल्या. एकत्र कुटुंबाचं सुंदर स्वप्न तिच्यासमोर साकारलं. तीही त्यात हरवून गेले. प्रेम करणारा नवरा, जीव लावणारी सासू, मैत्रिणीसारखी ननंद, तिला ते चित्र आवडू लागलं आणि ती लग्नाला तयार झाली. माझी मुलगी मोठ्या हुद्द्यावर होती हो नोकरीला. तिला सांगितलं की एकत्र कुटुंब आहे, कामात विभागणी असल्याने तुझ्यावर फारसं काही पडणार नाही. लग्न झालं, सासरी गेली तसं घरच्यांनी तिला सगळ्या कामात पुढे केलं. सासूने सोफा पकडला, ननंद दिवसभर कॉलेजमध्ये, नवरा आणि दीर ऑफिसमध्ये, सगळी कामं हिच्यावर. पण तिने कधी तक्रार केली नाही. आनंदाने सगळं केलं. सकाळी लवकर उठून झाडझूड, फरशी, भांडी, कपडे, स्वयंपाक, साफसफाई. घर मोठं असल्याने 6ला उठायचं तिचं काम दुपारी 2ला संपे. संध्याकाळी 5पासून कामाला सुरुवात करावी लागे. एवढी मेहनत केल्यावर सर्वजण आनंदी होणार असतील तर कष्टाला काही वाटत नव्हतं तिला. पण झालं उलटंच. कौतुक तर सोडाच, तिच्या प्रत्येक कामात कुरापत निघे. पोळ्या अमुकच बनतात, भाजी पानसट लागते, फरशीवर अमुक एक डाग राहिला, तिकडे तमुक एक पसारा झाला. तिची सुट्टी संपत आली आणि तिने नोकरीवर जायचं ठरवलं. तिने जसं घरी सांगितलं तसं घरच्यांनी आकाट तांडव केला. ही नोकरीवर गेली तर घरचं कोणी बघायचं? तिने सर्वांना प्रेमाने समजावून परवानगी मिळवली. पण तिला त्रास देण्यासाठी तिची सासू मुद्दाम सकाळी 4 गोष्टी जास्त सांगायची. आज 2 भाज्या जास्त टाक, आज काय पाहुणेच येणार आहेत, आज फ्रीज साफ करून जा, आज रॅक साफ करायची आहे. हे सगळं मुद्दाम चाललेलं हे तिला कळत होतं. पण तीही हुशार होती. बरोबर वेळेत सगळं नियोजन करून नोकरीला जाई. कधी आमच्याकडे तक्रार केली नाही. पहिला पगार हातात आला तसं नवऱ्याने बजावून सांगितलं, 1000 रुपये तुझ्याकडे ठेव आणि बाकी आईकडे दे, लागले की मागून घ्यायचा.
अहो, मी घर खर्चाला तुम्ही देतात तेवढे पैसे देईन, बाकी आपण सेव्हिंगसाठी ठेवूयात ना. नवऱ्याने ऐकलं नाही, तिनेही ऐकले नाही. मग त्याने तिला जबरदस्त मारहाण केली. माघार घेऊन तिने शेवटी सासूकडं दिलं. आता त्यांची पंचायत झाली, ही सगळी आपल्याला हवं तसं करते, मग हिचा छळ कसा करायचा? मग सासू सासऱ्यांनी तिच्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आणि तिच्या नवऱ्याचे कान भरायला सुरुवात केली. ही चालताना पाय घासतच चालते, धुतलेल्या ग्लासचा वास येतो, नीट काम करत नाही, मलाच सगळं करावं लागतं. मग काय, नवरा घरी आला की आईचं ऐकून बायकोला मारहाण, शिवीगाळ करायचा. यातच त्यांचं आयुष्य सुरू होतं. नवरा बायको म्हणून कधी बाहेर फिरणं नाही की काही नाही. सगळं आयुष्य त्याच्या आईवडिलांभोवती फिरत होतं. एके दिवशी माझ्या मुलीला त्यांनी इतका त्रास दिला की तिने मला फोन करून सगळं सांगितलं. समाजाच्या भीतीने मी तिलाच समजून घ्यायला लावलं आणि त्या दिवशी रात्री सगळं संपलं. तिने असह्य होऊन स्वतःला संपवलं. एवढी गोड निरागस माझी पोर त्या लोकांच्या हलकटपणाला बळी पडली आणि आम्हाला सोडून गेली. वडील ढसाढसा रडू लागले. आता समजलं की का असं म्हणतोय की एकटा मुलगा पाहिजे म्हणून. नवरा बायको एकटे एकमेकांच्या सर्व दोषांना पोटात घालतात, ॲडजस्ट करून घेतात, त्यांची तशी तयारी असते. पण मुलाचे आई वडील तसे नसतील तर मुलीचे दोष हजारदा पुढे करून ती कशी वाईट आहे याची वेळोवेळी खबर मुलाला देऊन त्याचं माथं भडकवतात आणि मग तिथून त्यांचा संसार लयाला जातो. अपवाद असतात, पण विषाची परीक्षा नको. मोठ्या मुलीच्या वेळेस तिच्या सासऱ्यांनी खूप मोठ्या बाता केल्या होत्या. आम्हाला म्हटलं होतं की मुलीला आमच्या मुलीसारखं जपू. जेव्हा वेगळं राहण्याचा विषय तिने काढला तेव्हा घर फोडणारी, आई वडिलांना मुलापासून तोडणारी म्हणून कलंक तिच्या माथी लागला. हे सगळं होण्याआधीच जर खबरदारी म्हणून एकटा मुलगा बघण्यात काहीही चुकीचं नाही. मुलगा एकटा राहत असेल तर त्याच्यावर कलंक नाही लागत, पण तेच बायको आली की मुलाला वेगळं केलं म्हणून तिच्यावर दोषारोप होतो. त्यापेक्षा आधीच वेगळा राहिलेला मुलगा बघितला म्हणजे उद्या क्लेश नको, वाद नको आणि मुलाला आईवडिलांपासून तोडण्याचा कलंक नको.
आपली मुलगी चांगली आहे, चांगला मुलगा पाहिला की ते दोघे बघतील आपापलं. त्यांच्या संसारात आम्ही किंवा कुणीही लुडबुड करणार नाही. कधी कधी भावनिक होऊन विचार न करता वास्तववादी विचार केला तरच सर्वांचं भलं होतं. हा माझा वडिलांचा दृष्टिकोन. याबाबत तुमचं मत काय? समाप्त. लेखिका मीना राव. श्रोते हो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेमध्ये. धन्यवाद.